नमस्कार, स्वागत आहे Samindra गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. प्रत्येक जीव आता सावली शोधायला बघा. तिथं ते छोटं कुत्रं बघा कसं पाणी पडते तिथं, थंड वाटते म्हणून तिथं बसलेलं आहे. दिसायला का टोगो तुम्हाला? हे बघा. आणि ह्या कोंबड्या बघा, प्रत्येक जण असा थोडा खड्डा करून, म्हणजे इथं दोन्हीकडून हवा येते, तितकं काही गरमत नाही. हे लावून जरी घेतलं असलं तरी ह्याच्यातून हवा येते. ही असं हालत आहे बघा. आणि इकडून पण हवा येते आणि अशीच पलीकडून पण हवा येते. त्याच्यामुळं पाणी मात्र कोंबड्यांना दिवसभर लागायला लागले सततच. 10 म्हणजे 10च म्हणाले, एक तासाच्या अर्ध्या तासाच्या अंतरानं हे थंड पलीकडल्या ह्याच्यात भरून ठेवले ते आम्ही थंड पाणी ठेवतो. म्हणजे खूप काही थंड नाही पण असं गरम नाही पाणी. तर बाहेर मोकळं जरी असलं तरी कोंबड्या तितक्या बाहेर नाहीत बघा, सगळ्या मध्येच. म्हणजे असं एखादीच बाहेर आली तर आली, नाही तर नाहीच. ही शेण उकरून काढले खाल्ले कोंबड्यांनी. आणि ह्या आपल्या अंबिका नाही, राधिका, राधिका मम्मा आणि ह्या अंबिका. इथं असं तिला खायला ठेवले सवय लागावी म्हणून. तर आपण कोंबड्या कमी केल्यात. आमच्या आसपासचे सगळे शेळ्या कमी केल्यामुळं सगळे म्हणायला लागलेत की तुम्ही शेळीपालन बंद करतात का? तर तसं नाही, शेळीपालन बंद करत नाही होत आपण. आपण शेळ्या वाढवणार आहोत, पण काय करणार आहोत की ह्याच्यातूनच वाढवणार आहोत आता. म्हणजे आधी पण ह्याच्यातूनच वाढवणार होतो, पण त्या वयस्कर शेळ्या असल्यामुळं आपण विकल्या. त्यांना दवाखान्याचा खर्च खूप जास्त यायला लागला. किती बी त्यांना खाऊ घातलं तरी त्या शेळ्या काही वरी येईना गेल्या, त्याच्यामुळं आपण त्या विकल्यात. नवीन घेणार नाहीत, ह्या 3 ठेवल्यात. अजून त्या विकलेल्या अशा आम्ही 5 ठेवणार होतो घरच्या आणि त्याच्यातून वाढवणार आहोत. तुम्हाला दाखवते. 2:30 वाजले दुपारचे, खूप ऊन आहे. टोगो बघा, मग दाखवलं होतं तुम्हाला. हे बघा कसा बसलाय.
आणि ह्या दोन पाटी त्या जिंजाळ्या शेळीच्या आहेत, ती एक गेलेली एक पाटण, ह्या दोन पाटी अशा तीन पाटी आणि शिरोई. आणि हे बकरे ह्याचे वजन वाढ चांगली आहे म्हणून ठेवून घेतलं आहे आपण, पुढच्या वर्षी ईदला होईल म्हणून. मग तोपर्यंत आणखी काय काय होते कुणास ठाऊक, पण वजन वाढ चांगली आहे म्हणून ही ठेवलं आहे. आणि ही पाट एक ठेवली लाडू, या शिरोईची आहे ही लाडू, आणि हिची वजन वाढ उंची चांगली आहे त्याच्यामुळं आपण ही एक ठेवून घेतली पाट. आणि आता ह्यांच्यापासून ज्या पाटी होणार आहेत त्याच्यातच शेळीपालन वाढवणार आहोत आपण. आपण नवीन शेळ्या विकत घेणार नाही आहेत. ह्याच आता ह्याच्यातली एक गाभण आहे बघा ही, आणि ही फिरली शेळी, तर ह्या 1-2 महिन्यात गाभण जाईन ही पण. आणि ती पलीकडली मोठी आहे पाट, ती गाभण आहे. आणि ह्याच्यातूनच आपण शेळ्या वाढवणार आहोत. ही अलीकडलं पण मोडायचं ठरलं आहे आमचं. हे बघा, मी गेल्या व्हिडिओत म्हणलं होतं की तुमच्या भौगोलिक परिस्थितीनुसार कुणीच म्हणजे ही नसते. हे बघा आता तुम्हाला लक्षात येईल, हे बघा काही वाळायला होतं असं, असं वाळत जायला होतं आणि फुटत अजिबातच नव्हतं पाणी नसल्यामुळं. आता ही बघा कशी अवस्था आहे, अजिबात फुटणं गेले. आता ही पण मोडणार आहोत आपण आणि इथं आपण सोयाबीन करणार आहोत. आणि 75% आपण कोरडा आणि 25% फक्त ओला चारा असं करणार आहोत. केलं होतं आपण, पण आपलं सक्सेस झालं नाही. आपली भौगोलिक परिस्थिती, पाणी आपल्याकडं खूप कमी आहे. दर 4 वर्षाला 2 वर्षाला दुष्काळ पडते आणि त्याच्यात हे लावलेले चारे टिकलेच नाहीत. आपली परिस्थिती नव्हती, पाणी व्यवस्थित नव्हतं, तरी आपण दुसऱ्याचं बघून वेगवेगळे चारे आणून लावले, पण पाणी अजिबात नसल्यामुळं पाणी खूपच कमी दरवर्षी, म्हणजे ह्या वर्षी आमच्यात पाऊसच खूप खूप खूपच कमी पडला, म्हणजे गरजेपुरताच पडला आणि त्याच्यामुळं असं. आणि हे डोळे देखता वाळून जायला होतं आणि मोडून टाकलं. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.